नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर हरताळकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्या मुली आहेत त्यांना चांगले वर मिळावेत हाच आशीर्वाद, आणि ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्यांचं सौभाग्य अखंड राहो या हीच तुम्हाला आशीर्वाद देऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या येत आहेत गणपती बाप्पा. ज्यांच्या घरी गणपती बाप्पा बसत आहेत त्यांनी, किंवा ज्यांच्या घरी नाही बसत आहेत तर देव्हाऱ्यातल्या गणपती बाप्पापाशी तरी हे उपाय करा पाच, म्हणजे तुम्हाला आर्थिक भर भरभराट होईल किंवा तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सगळ्या निघून जातील. तर गणपती बाप्पा कसे बसवायचे, काय बसवायचे ह्याचा व्हिडिओ आपला झालाच आहे. आत्ता आपण व्हिडिओ करत आहोत तो म्हणजे फक्त उपायांचा, गणपती बाप्पा आपल्या घरात आल्यावर आपण काय काय उपाय करू शकतो याबद्दलचा. तर काय करायचं आहे तुम्हाला, दोन खाऊची पानं घ्यायची आहेत किंवा नागवेली तुम्ही म्हणत असाल तर ती दोन पानं घ्यायची आहेत, त्याच्यावर दोन सुपाऱ्या, दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि नैवेद्य जो आपण उद्या एकवीस मोदकाचा करतो त्या एकवीस मोदकाच्या नैवेद्यामध्ये ते पान आणि त्या सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्यावर दिवसभर म्हणजे पुढं पुढं पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस जे काही तुमच्याकडं गणपती असतात तर लाल कापडामध्ये किंवा माझ्याकडनं मिळालेल्या एखाद्या पोटलीमध्ये ते दोन आपले जे ठर ठेवलेली पानं आहेत किंवा दोन लवंग आहेत आणि दोन सुपाऱ्या आहेत, हे सगळं त्यामध्ये ठेवून गणपतीच्या चौरंगाच्या खालीच आपल्याला ठेवायचं आहे. आणि गणपती बाप्पा गेल्यावर आपण तिजोरीत, गल्ल्यात, जिथं पैसा ठेवतो तिथं, धन धान्य कुठंही कणगीत अशा ठिकाणी आपण ठेवू शकता. जिथं ठेवाल त्याची भरभराट होईल असं शास्त्र सांगतं. त्याचप्रमाणे एक जितके दिवस आपल्याकडं गणपती बाप्पा आहेत तितके दिवस जर आपण एकवीस दुर्वांची जुडी म्हणजे तीन काड्यांची एकवीस दुर्वांची जुडी करून जर गणपती बाप्पाला तुपामध्ये त्याचा मागचा शेंडा बुडवून त्यानंतर हळदी कुंकामध्ये बुडवून जर आपण गणपती बाप्पाला आपल्या घरी गणपती बाप्पा आहे तोवर किंवा मग अकरा दिवस जर गणपती बाप्पाला वाहिली तर आपला शुक्र, चंद्र, बुध हे ग्रह, मंगळ हे सगळे ग्रह आणि गुरु, पाच ग्रह हे आपले मजबूत होतात एका उपायामुळं. त्यामुळं या सगळ्या या गोष्टी केल्या म्हणजे या या प्रकारे दुर्वा तुम्ही गणपती बाप्पाला वा वाहिल्यात तर पाच ग्रह तुमचे मजबूत होतील. तर बघू शकता तुम्ही घर रोज जो आता गणपती बाप्पा समोर आपण दिवा लावणार आहे, मी एवढ्या दिवसासाठी यासाठीच तुम्हाला ओरडत होते की तुपाच्या वाती लवकर लवकर घ्या, तुपाच्या वाती लवकर घ्या. तर अखंड दीपकाची वात जर तुम्ही गणपती बाप्पा समोर लावली किंवा कुठल्याही तुपाचा दिवा, तुपाचा सांगते मी, तेलाचा नाही, तुपाचा दिवा गणपती बाप्पा समोर लावून रोजच्या रोज त्याला सकाळच्या किंवा संध्याकाळच्या आरतीमध्ये दोन वेलची, दोन हिरव्या वेलची त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत आणि त्यांनाच गणपती बाप्पाची आरती करायची आहे. नंतर काय करायचंय तर वेलची काढून घ्यायच्या आहेत. वात जेव्हा शांत होती त्यावेळी वेलची काढून घेऊन एका वाटीमध्ये त्या ठेवायच्या आहेत. पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस जसे तुमच्याकडे गणपती आहेत तेवढ्या वेलची त्या साठतील आणि त्याच्यानंतर त्या कोणत्याही गोड प-, पदार्थामध्ये घालून देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळं घरामधल्या सगळ्यांमध्ये प्रेम जागृत राहतं. दुसरी गोष्ट, सगळ्यांचे त्या वेलचीचे जे कोणी खीर खाईल किंवा काय तुम्ही कराल ते खाल, त्यामुळं घरातल्यामध्ये सगळ्यांमध्ये भांडण तंडा बंद होऊन प्रेम वाढीस लागतं. म्हणून हा उपाय आपल्याला गणपती बाप्पा आल्यावर करायचा आहे. म्हणजे रोज रोज काय उपाय करा, आज हा उपाय करा, तो उपाय करा, त्यापेक्षा एकदाच लिहून ठेवा आणि जो तुम्हाला शक्य असेल तो उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे एक ज-, बडीशोप म्हणजे किती, एक छोटी वाटी बडीशोप किंवा पाच आपल्या हातामध्ये अशी बसती, पाच बोटामध्ये बसती तेवढी बडीशोप आणि एक पन्नासची हिरवी नोट आणि एक जायफळ एवढं जर तुम्ही ठेवलं, जायफळावर आपल्या पाचशे वीस नंबर घाला आणि हे सगळं एका हिरव्या कापडामध्ये बांधून गणपती बाप्पापाशी ठेवा, अ, आपल्या देवघरात ठेवा गणपती बाप्पा बसले नसले तर. तर यामुळं सुद्धा तुमच्या इच्छा त्यामध्ये त्याला इंटेन्शन द्या, हातामध्ये घ्या ती पुरचुंडी आणि पोटली किंवा काय कराल तुम्ही ते, आणि त्याला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा सांगा की हे माता, हे गणपती बाप्पा मला लक्ष्मी प्रदान होऊ दे, माझा व्यवसाय होऊ दे, मुलं होऊ दे, जे काही आहे तुमचं ते सांगा आणि ते गणपती बाप्पापाशी ठेवा किंवा देवघरात ठेवा आणि त्यानंतर ते एका सेफ जागी ठेवून टाका की जेणेकरून तुमच्या इच्छा त्या काही बोलल्या असतील त्या पूर्ण होईपर्यंत ठेवा. आणि त्याच्यानंतर मात्र एखाद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी, जेव्हा आपल्या महिन्याच्या गणेश चतुर्थी असतात त्या दिवशी त्याला मोदकाचा नैवेद्य दाखवा आणि पाण्यामध्ये विसर्जित करा, जेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण होतील त्यावेळी. तर सगळ्यात महत्त्वाचं उद्या की चंद्र कुणी पाहू नका. तुम्हाला माहिती आहे कलंक लागतो आपल्यावर, कोर्ट केस, अजून काहीतरी कलंक, विचित्र खोटं बोलाय, बोललाय, पैसा चोरलाय, असं काहीही कलंक लागू शकतो. त्यामुळे उद्या कुणीही चंद्र बघायचा नाही. आणि चंद्र बघितल्यावर जे, अ, पूर्वी होतं की लोकांच्या, अ, घरावर एक दगड मारावा म्हणजे आपलं, अ, त्यांच्याकडं कलंक जातो किंवा ती भांडणं ते काहीतरी होतात आणि तिथं सगळं मिटून जातं. तर ते प्रकार करू नका. कुणाला तरी लागणं, कुणाला तरी काही होणं असं होतं. तर एकतर बघू नका आणि बघितलं तर महादेवासमोर महादेवाच्या देवळात जावा, तुपाच्या वातीचा दिवा लावा आणि तिथं माफी मागा. मग गणपती बाप्पाचे वडीलच आहेत ते, तर तिथं माफी मिळते, तिथं आपल्याला कलंक लागू पडणार नाही.
त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या लग्नाच्या अडचणी आहेत की लग्न ठरत नाहीये, मनासारखी मुलगी मिळत नाहीये किंवा मनासारखा मुलगा मिळत नाहीये. तर या दोन्ही गोष्टीमध्ये मुलगा किंवा मुलगी किंवा त्यांचे आई वडील कुणीही हा उपाय करू शकतात. तर काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला आणि एक मेहंदीचा कोन घ्यायचा आहे. त्याचबरोबर दोन पानं आणि एक सुपारी घ्यायची आहे, एक रुपया घ्यायचा आहे. हे गण जो सुपारी तुम्ही घेणार आहात त्याच्याबरोबर आणि एक पिवळं हळकुंड घ्यायचं आहे. पण त्याला ज्याला गणपतीचा कलर म्हणतो आपण शेंद्री कलर, म्हणजे शेंदूरमध्ये थोडंसं गंगाजल गुलाबजल घालून किंवा मग शें शेंदूरमध्ये तुम्ही गुलाबजलच घालू शकता. त्यांना ती सुपारी आणि हळकुंड ही अष्टगंध करायची आहे. अष्टगंधाचा रंग जसा असतो त्या रंगाची करायची आहे. आणि मग मंडळाच्या गणपतीमध्ये, घरातल्या गणपतीला हे करायचं नाहीये, मंडळाच्या कुठल्याही गणपतीमध्ये गणपतीच्या ह्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला नारळ, मेहंदीचा कोन, एक रुपयाचं नाणं आणि हळकुंड, हे हळकुंड आणि सुपारी ही केशरी रंगाची करायची आहे आणि ती तिथं नेऊन ठेवून त्या गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय केलाय माझ्या मुला माझ्या लग्नासाठी, मुलगी तुम्ही करत असाल तर तुमच्या लग्नासाठी किंवा मग आई वडील करत असेल तर आमच्या मुला मुलींच्या लग्नासाठी हा आम्ही उपाय करत आहोत. तर हे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी तू येशील तोपर्यंत आमच्या मुलांची लग्न झालेली असावीत अशी त्यांना प्रार्थना करावी, म्हणजे ते सगळं प्राप्त होतं. तर बघा मी तुम्हाला पाच सहा उपाय सांगितले आहेत अख्ख्या दहा बारा दिवसात काय काय करायचे ते. तर याच दहा दिवसामध्ये सुद्धा गणपती ऑफर, धमाकेदार ऑफर आपल्याकडे राहणार आहे. त्यात साड्या येऊ शकतात, त्यात बरेच काही प्रकार येऊ शकतात. तर सगळ्यांनी घरच्या गौरी गणपती गेल्यावर आपण लाईव्ह चालू करूया. तर निदान रोजच्या स्टेटसवर तर ॲक्टिव्ह राहा, म्हणजे काय चालू आहे, तुम्हाला नेमकं काय घ्यायचं होतं ना आत्ता आपल्याकडे काय ऑफरला आले हे सगळं तुमच्या लक्षात येईल. तर सगळ्यांनी स्टेटस बघत चला. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.